तर सकाळची कणिक शिल्लक राहिली असेल आणि चपाती भाजी करायचा कंटाळा आला असेल तर तुम्हाला मी नवीन रेसिपी दाखवते. तर चला करूया. तर त्यासाठी मी तर कढई घेतली आहे, ते 2 चमचे तेल घातलेलं आहे. इथं मी अर्धा चमचा हळद, जिरे मोहरी, मीठ, तमालपत्र, लसूण खोबरं आणि काळं तिखट. तेल तापलेलं आहे, त्यात जिरे आणि मोहरी घालून घेऊ. जिरे आणि मोहरी तडतडली आहेत. अद्रक लसूण पेस्ट, तमालपत्र आणि बाकीचे मसाले. बघा छान असे तळून झालेले आहेत आणि आपल्या याच्यामध्ये पाणी घालायचं आहे. एक तांबे मी पाणी घातलेलं आहे. तर इथं आपल्याला पाण्याला उकळी आणायची आहे. तर इथं पाण्याला उकळी येईपर्यंत संध्याकाळचे 7 वाजत आहेत, तोपर्यंत मी देवाला दिवा लावत आहे. दिवा लावून झालेला आहे, तर मी तुळशीत दिवा ठेवून येते. तर मग अशी कोथिंबीर नव्हती, आता कोथिंबीर आणलेली आहे. तर इथली आपण थोडीशी कोथिंबीर टाकू. तर धुवून कट करून घेतलेली आहे कोथिंबीर, तर वरती घालून घेऊ. तर आपल्याला ह्याची एक चपाती बनवून घ्यायची आहे. आपण जशी चपाती बनवतो तशी एक चपाती बनवून घेऊ. तर आपली चपाती लाटून झाली आहे. तर ह्याची आपण असे कट करू. तर बघा आपण असे कट करून घेतलेले आहेत छोटे छोटे. तर इथं पाण्याला ही उकळी आलेली आहे. तर आपण एक एक घालून घेऊ, असं पाण्यामध्ये एक एक टाकू. तर अशा प्रकारे आपले सगळे टाकून घ्यायचे आहे पाण्यामध्ये. तर अशा प्रकारे टाकून घेतलेले आहेत. तर राहिलेल्या कणकीचे मी तशीच बनवते. तर एकदा हे आपण पूर्ण मिक्स करून घेऊ. प्रत्येक स्टेपला आपल्याला ही प्रोसेस करायची आहे. एकदा मिक्स करून घ्यायचं आहे.
तर बघा, जर ते आपल्याला थोडंसं पाणी कमी वाटत असेल तर एक ताट घ्यायचं, त्याच्यावर झाकायचं असं आणि त्याच्यावरती पाणी घालायचं. मी अर्धा ग्लास पाणी घालते आणि झाकून ठेवलेलं आहे. तर बघा, आपलं पाणी गरम झालेलं आहे, तर घालून घेऊ आपण आणि एकदा पूर्ण मिक्स करून घेऊ. तर आमच्या इकडं ह्या रेसिपीचं नाव आहे तिखट फळं. नक्की ट्राय करून बघा, खूप छान लागतात. मिक्स झाल्यानंतर आता आपण हे 10 मिनिटासाठी झाकून ठेवू. तर 5 मिनिटानंतर याला चेक करायचं आहे आपल्याला आणि गॅस आपल्याला लहानच ठेवायचा आहे. तर अजून 5 मिनटं ठेवू. 10 मिनिटानंतर बघा, आपले फळं तयार झालेली आहेत. तर तुमच्याकडे तिखट जास्त खात असेल तर तुम्ही तिखटाचं प्रमाण जास्त करू शकता. आमच्या त्या घरी नाहीत आवडत जास्त. तर बघा, आपले तिखट फळं तयार झालेले आहेत. तर गरम गरम तिखट फळावरती 1 चमचा तूप घालून घेऊ. तर खात रहा, मस्त रहा, सगळ्यात महत्त्वाचं आनंदी रहा.